नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti mala चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही डाळिंब बागेतील जे कोरडे काटे ते कोरडे काटे काढत आहोत. कोरडे काटे काढत आहोत. कोरडे काटे काढण्याचं काम आमचं खूप जोरात चालू आहे, कारण जेव्हा गाठ सेट होते तेव्हा आपल्याकडे जास्त वेळ नसतो आणि कोरडे काटे काढणं हे खूप किचकट काम असतं. त्यामुळे आत्ताच आम्ही कोरडे काटे काढून घेत आहोत. आणि आत्ता कोरडे काटे काढल्यामुळे जेव्हा आपण नेट टाकतो तेव्हा खूप घाई असते आणि वरून ऊन असतं, त्यामुळे आत्ताच आम्ही पूर्ण झाडाचे कोरडे काटे काढत आहोत. कारण मित्रांनो, आमच्या बागेला बाग धरून 17 दिवस झाले आहेत. 17 दिवस झाले, त्यामुळे पत्ती अगदी चांगली व्यवस्थित आलेली आहे. आणि जे झाडावरती जे कोरडे काटे आहेत आणि जे छाटणी केली होती ते काटे आहेत ते अगदी व्यवस्थितपणे दिसत आहेत, म्हणून ते काम आम्ही आज चालू केले. मित्रांनो, आमच्या बागेमध्ये गुंजा आणि भोवरी ही अगदी व्यवस्थितपणे आलेली आहे आणि आमच्या बागेतील पाण्याचं नियोजन हे 2 दिवसाआड 2 तास देतोय. मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आमच्या बागेत गुंजा आणि भोवरी दिसत आहेत. मित्रांनो, ह्या झाडाची नळी आमची लीक होत होती, तर तुम्ही बघू शकता ह्या झाडाला कशा माद्या आणि कळी व्यवस्थितपणे सेट होऊ राहिले. तर मित्रांनो, उद्या आम्ही बागेमध्ये स्प्रे मारणार आहोत. तर उद्याचा स्प्रे कोणता आहे हे आम्ही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार. जर तुम्ही आज माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.